अनोखं प्रेम भाग पंधरा. सुहानी एकीकडे काम करत होती, पण तिचं लक्ष सारखं शिवम ठीक आहे की नाही याकडे लागलं होतं. न राहून तिने परत शिवमला फोन केला. शिवमलाही सुहानीची तेवढीच आठवण येत होती, पण ते बोलून दाखवणं त्याच्यासाठी खूप अवघड होतं. सुहानी, मला सकाळपासून खूप उचक्या लागत आहेत. रोहित म्हणाला की सकाळपासून कुणीतरी माझी खूप आठवण काढत आहे. मी तुला हे सांगायला फोन करणारच होतो की माझी जास्त आठवण काढू नकोस, कारण आता मला जास्त उचक्या सहन करण्याचा मूड नाही आहे. सुहानीला आपल्या मनाची अवस्था समजू नये म्हणून तो नॉर्मल बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण सुहानी त्याचं ते बोलणं ऐकून इरिटेट झाली. ती गप्प ऐकत उभी राहिली, पण शिवमला तिला सतावण्यात खूप मजा वाटत होती. अरे काय झालं सुहानी, तू चुप का आहेस? तो विस्मयाने म्हणाला. शिवम, तुम्ही तुमचं मेडिसिन घेतलं? तिने विषय बदलण्याचा प्रयत्न केला. सुहानी, तू मागच्या जन्मात केमिस्ट होतीस काय? सारखी मेडिसिनच्या मागे लागलेली असते. आणि इतकंच नाही, काल रात्रीही तू मला बरंच काही बोलत होतीस. शिवम नकळत बोलून गेला. काल रात्री? शिवम, काल रात्री मी तुम्हाला कधी बोलले? सुहानी विचारात पडली. आता शिवमच्या लक्षात आलं की तो काय बोलून गेला ते. त्याला सुहानीला ते कळू द्यायचं नव्हतं. सुहानी, मी काही जंगलात राहत नाही जिथे माझी काळजी घेणारं दुसरं कुणीही नाही आहे. तुला दोन दिवसांची सुट्टी भेटली आहे, तर तू सुट्टी एन्जॉय कर आणि मला मिस करणं बंद कर, तो म्हणाला. आणि तिने पुढे काही विचारायच्या आधीच त्याने फोन कट केला. आधी सुहानी त्याच्या बोलण्याने गोंधळून गेली होती. हॅलो शिवम, ती बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण तोपर्यंत फोन कट झाला होता. शिवमने फोन कट केला. अकडू कुठले, ती चिडून म्हणाली. मागे आई सुहानीचं बोलणं ऐकून हसत होती. सुहानी शिवमला इतकी मिस करत होती. त्यांना सुहानीच्या मनाची अवस्था आता लक्षात आली होती. इकडे शिवमच्या घरी आई किचनमध्ये जाऊन शिवमसाठी काय बनवलं आहे ते पाहत होत्या. सर्वंटने त्यांना सांगितलं की सरांसाठी सुहानी मॅडमने जे सांगितलं आहे तेच बनवलं आहे. ते ऐकून आई समाधानाने हसल्या. एक जादू आहे या सुहानीमध्ये. आधी वाटलं होतं की इतक्या दिवसांनी ती आपल्या घरी जाऊन दोन दिवस सुखाने राहील, पण तिला तर इथलीच काळजी लागून राहिली आहे. असं वाटते की ती माहेरी नाही, सासरी गेली आहे. खरं तर मलाही तिची आठवण येते. तिला परत बोलावून घ्यावं वाटते, पण नको, राहू दे तिला दोन दिवस निवांत आपल्या माहेरी, आई हसत म्हणाल्या. ते ऐकून निशाचा जळफळाट होत होता. तिने दिशालाही सुहानीविरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न केला होता, पण दिशाने तिच्या बोलण्याकडे लक्ष न देता उलट तिलाच सुहानी किती चांगली आहे ते समजावून सांगितलं होतं. त्यामुळे तिची जलसी वाढतच होती.
काय माहीत काय जादू केली आहे या सुहानीने या घरातल्या लोकांवर. सगळे फक्त तिचे गुणगान करत असतात. इतकंच काय, माझी स्वतःची बहीणही तिच्याच बाजूने आहे. पण मला आता काहीतरी करावंच लागेल. सुहानी तिच्या माहेरी आहे. शिवम एकटा आहे. मला अशी संधी परत भेटणार नाही. तिने कपटीपणे हसत विचार केला. त्या दिवशी बाबा आणि रोहित ऑफिसला गेलेले होते. तिने आपल्या बहिणीच्या रूममध्ये जाऊन दिशाला आणि आईला शिवमसाठी प्रार्थना करावी म्हणून मंदिरात जाण्यासाठी तयार केलं. ऐन निघायच्या वेळेस तिने पाय दुमडण्याचं नाटक केलं आणि घरीच राहून घेतलं. त्यामुळे दिशा आणि आई तिला घरी ठेवून निघून गेल्या. दुसरीकडे सुहानी भाजी चिरत होती, पण काळजीपोटी वारंवार शिवमला फोन करत होती. आई तिची गंमत पाहून हसत होती. शिवमला फोन करून एक तासही झाला नव्हता की तिने परत त्याला फोन लावला. शिवमने फोन उचलला. त्याला खूप छान वाटत होतं की सुहानी त्याच्या आठवणीत तळमळत आहे आणि तो तिला अजून जास्त त्रास देत होता. शिवम, तुम्ही तुमची दुसरी गोळी घेतली? तिने विचारलं. सुहानी, किती टॅलेंटेड आहेस तू. आता पंचेचाळीस मिनिटांपूर्वी तू मला हे विचारायला फोन केला होतास, तो तिला चिडवत म्हणाला. पंचेचाळीस नाही, पन्नास मिनिटांपूर्वी केला होता. आणि तुम्ही गोळी घेतली की नाही? तिने प्रश्न केला. हो घेतली, शिवमने उत्तर दिलं. मग तुम्ही झोपले का नाही? या गोळीने तर तुम्हाला झोप येते ना? मला माहीत आहे तुम्ही खोटं बोलत आहात. हे बघा, जर तुम्ही गोळी नाही घेतली ना तर? ती धमकीच्या सुरात म्हणाली. तर काय, तू लगेच परत येशील? त्याने सहज विचारलं. का तुम्हाला वाटते मी परत येऊ? तिनेही त्याच्या मनात काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला. सुहानी, मी तुला खूप मिस करतोय. जर असं तुला वाटतंय तर तू चुकीची आहेस. कुणीही तुला मिस करत नाहीये. त्यामुळे तूही निवांत राहा आणि मलाही राहू दे. एवढं बोलून त्याने फोन परत कट केला. त्याने परत मध्येच फोन कट केला म्हणून सुहानीने रागाने त्याला परत फोन लावला, पण आता शिवमचा फोनच लागत नव्हता. आपलं काम आवरून तिने लँडलाईनवर फोन करून पाहिला, पण तो फोनही लागत नव्हता. आता सुहानी काळजीत पडली. तिला समजेना की शिवमशी संपर्क कसा करावा. तिने आईला फोन लावला तर आई आणि दिशा काही कामासाठी बाहेर आल्या होत्या. रोहित आणि बाबाही एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये व्यस्त होते. शेवटी तिने स्वतः शिवमला भेटायला जायचं ठरवलं. तिने आईला सांगितलं की शिवमचा फोन लागत नाहीये, तिला खूप काळजी वाटते म्हणून ती आजच घरी परत जाते. सुहानी आधीच घरी जाते म्हणून आईला आणि मानवीला वाईट वाटलं, पण त्यांना तिची काळजीही समजत होती. शिवमची तब्येत बरी नसल्याने तिला जास्त काळजी वाटत आहे.
त्यांनी तिच्याकडून परत येण्याचं प्रॉमिस घेऊन तिला घरी जाण्याची परवानगी दिली. तिने त्यांचा निरोप घेऊन पटकन रिक्षा पकडली आणि शिवमकडे निघाली. इकडे निशाने घरातल्या सगळ्या सर्वंटना काही ना काही कामाने बाहेर पाठवलं होतं. मग पटकन जाऊन ती तयार झाली. तिने सुहानीसारखी साडी घातली, तिच्यासारखीच केशरचना केली आणि भरपूर मेकअप करून तयार झाली. इकडे शिवम नुकताच एक छोटीशी नॅप घेऊन उठला होता आणि आता सुहानीच्या नावाने आवाज देणार तोच त्याला आठवलं की सुहानी इथे नाहीये. त्याला सुहानीशिवाय करमेनासं झालं होतं. इतक्या कमी दिवसांत आपल्याला सुहानीची इतकी सवय होईल असे त्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं. तो आपल्या बेडवरच डोळे बंद करून बसला होता आणि सुहानीसोबत घालवलेल्या सुखद क्षणांना आठवत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. इतक्यात त्याच्या डोक्यावरून एक ओढणी सळसळत गेली. सुहानी, तू आलीस? तो डोळे बंद करूनच बोलला. रूममध्ये थोडा अंधार असल्याने त्याला व्यवस्थित दिसत नव्हतं. निशा त्याच्या समोर आली, पण तिचा चेहरा एका बाजूने होता आणि केसांनी झाकलेला होता. तिने आपला हात त्याच्यासमोर केला. सुहानी परत आली असं वाटल्याने शिवमला फार आनंद झाला. त्याने आपला हात तिच्या हातात दिला आणि तो उठून उभा राहिला. पण का कोण जाणे, तो स्पर्श त्याला वेगळाच वाटला. पण तो विचार आपल्या मनातून झटकून तो तिच्याजवळ गेला. त्याने हळुवारपणे तिच्या चेहऱ्यावर आलेले केस बाजूला केले. पण अचानक तो भानावर आला. त्याला समजलं की आपल्यासमोर जी उभी आहे ती सुहानी नाहीये. त्याने लाईट चालू केला आणि निशाला समोर पाहून तो शॉकच झाला. निशा, तू इथे काय करतेस? मी किती वेळा सांगितलं आहे तुला की माझ्यापासून दूर राहा म्हणून, तो रागाने म्हणाला. शिवम, का नाही, का जवळ नाही येऊ शकत मी तुझ्या? बघ ना, आज तर वाटते ना मी तुझ्या सुहानीसारखे. ती स्वतःकडे पाहत म्हणाली. अजिबात नाही वाटत, शिवम आपला चेहरा दुसरीकडे वळवत रूडली म्हणाला. आणि मला तिच्यासारखं दिसायचंही नाहीये. तिच्यापेक्षा खूप पुढं आहे मी. निशा आता स्वतःची स्तुती करत स्वतःला सुहानीपेक्षा चांगली आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करायला लागली. अच्छा, कोणत्या गोष्टीत पुढं आहेस तू? बेशरमपणात? किती वेळा निक्षून सांगितलं आहे मी तुला की तू माझ्यासाठी आणि मी तुझ्यासाठी बनलेलोच नाहीये. पण हो, तुझ्यासाठी तो दरवाजा आहे ज्यातून तू बाहेर जाणार आहेस आणि तुझ्या जाण्यानंतर इथे सगळं काही ठीक होईल. शिवमला एक क्षणही तिला स्वतःसमोर सहन करवत नव्हतं. शिवम, मला माहीत आहे की त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये मी घाबरले होते. मला समजतच नव्हतं की काय करावं, म्हणून मी तुझ्याशी खोटं बोलले. पण माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्यासाठी काहीही करू शकते. ती शिवमला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत होती. निशा, तू का जात नाहीयेस या घरातून? मी असं ऐकलं होतं की तू लवकरच आपल्या घरी जाणार आहेस, पण अजूनही तू इथेच आहेस आणि माझी सहनशक्ती संपायच्या आधी तू या रूममधून बाहेर जा.
शिवम आता चिडला होता, पण निशा जिद्दीला पेटली होती. नाही शिवम, आज मी इथून कुठेही जाणार नाही. त्या सुहानीपुढे तुला काहीच दिसत नाही. या घरात इतरही लोक आहेत जे तुझी मनापासून काळजी करतात, पण तुला फक्त ती सुहानी दिसते. माहीत नाही काय जादू केली आहे तिने तुझ्यावर, ती आडमुठेपणाने म्हणाली. आता शिवम चांगलाच संतापला. नाही जाणार. बरं मग बघ मी काय करतो ते. तो चिडून वॉशरूममध्ये गेला. आता निशाला भीती वाटायला लागली. शिवम चांगलाच चिडला होता. तिला वाटलं की कदाचित तो आजच आपल्याला या घरातून बाहेर काढून देईल, म्हणून ती तो बाहेर येण्याच्या आतच तिथून निघून गेली. त्याचवेळी सुहानी तिथे पोहोचली. आज घरात कुणीच दिसत नाही याचं तिला आश्चर्य वाटलं. ती सरळ आपल्या बेडरूममध्ये गेली आणि त्याच जागी उभी राहिली जिथे आधी निशा उभी होती. योगायोगाने तिने त्याच रंगाचा अनारकली घातला होता ज्या कलरची साडी निशा घालून आली होती. तिचा चेहरा दुसऱ्या बाजूला होता आणि ती शिवमला शोधत होती. तो शिवम अचानक पाण्याची छोटीशी बकेट घेऊन बाहेर आला आणि ते पाणी तिच्या अंगावर फेकलं. त्या अचानक झालेल्या पाण्याच्या वर्षावाने सुहानी शॉक होऊन त्याच्याकडे वळली. शिवमने पाणी तिच्या अंगावर फेकलं आणि मग त्याच्या लक्षात आलं की तिथे निशा नाही तर खरोखरच सुहानी उभी आहे. तो तिला पाहून थक्क होऊन जागीच उभा राहिला. सुहानीही शॉक होऊन त्याच्याकडे पाहत होती. तिचे पूर्ण कपडे ओले झाले होते. सुहानी, तू? तो तिच्याकडे चकित होऊन पाहत होता. शिवम, तुम्ही हे काय केलं? मला माहीत आहे की तुम्ही मला म्हणाले होते की दोन दिवस आपल्या माहेरी राहा, पण मी आधीच वापस आले म्हणून तुम्ही माझं welcome असं करणार आहात? सगळं भिजवलं तुम्ही मला, ती तक्रार करत होती. एकतर तुम्ही आधी माझा फोन कट केला, मग स्वतःचा फोन ऑफ करून ठेवला. मग मला माहीत झालं की तुम्ही घरी एकटेच आहात. मला तुमची काळजी वाटत होती म्हणून मी तुम्हाला भेटायला आले आणि तुम्ही काय केलं? मला सगळं ओलं केलं. ती अगदी लहान मुलांप्रमाणे तक्रार करत होती. शिवमला तिच्याकडे पाहून हसू कंट्रोल होत नव्हतं. तो आपलं तोंड दाबून गालातल्या गालात हसत होता. सुहानीने वैतागून त्याच्याकडे पाहिलं. शिवम, तुम्हाला हसू येतंय? यात हसण्यासारखं काय आहे? ती तोंड फुगवून म्हणाली. दोघांनीही रोखून एकमेकांकडे पाहिलं आणि दोघेही हसायला लागले. हसता हसता तो अचानक तिच्याजवळ आला आणि आपला हात पुढे करून तिचे ओले झालेले केस त्याने हळुवारपणे मागं केले. त्याने सुहानीला खूप मिस केलं होतं आणि आता तिला आपल्यासमोर बघून तो खूप खुश झाला होता.
त्याच्या स्पर्शाने अंगावर शहारा येऊन सुहानीने आपले डोळे बंद करून घेतले. तो तिच्या निरागस चेहऱ्याकडे टक लावून बघत होता. तो चेहरा आता त्याच्यासाठी खूप स्पेशल बनला होता. डोळे उघडून तिने त्याच्या डोळ्यांत पाहिलं. ते दोघेही परत एकमेकांच्या डोळ्यांत हरवून गेले. त्या क्षणी त्यांना कळत होतं की ते दोघेही एकमेकांच्या आयुष्यात किती महत्त्वाचे आहेत ते. आता दोघांनाही एकमेकांशिवाय राहणं अवघड झालं होतं. बराच वेळ ते एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले होते. सुहानी, तू आता परत तर जाणार नाहीस ना? शिवमने तिच्या डोळ्यांत पाहत विचारलं. सुहानीने नकारार्थी मान हलवली. त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. सुहानीने आधी जाऊन चेंज केलं आणि आईला फोन करून ती सुरक्षित पोहोचल्याचं कळवलं. काही वेळाने आई आणि दिशा घरी आले. सुहानीला परत आलेली पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी तिच्या आई आणि बहिणीची विचारपूस केली. त्यांच्याशी थोड्या गप्पा मारल्यानंतर ती शिवमचं रात्रीचं जेवण घेऊन त्याच्याकडे आली. ते जेवण ती त्याला भरवत असताना शिवम तिला आईच्या तब्येतीबद्दल आणि मानवीबद्दल विचारपूस करत होता. सुहानीने त्याला सांगितलं की त्या दोघीही ठीक आहेत, पण मी लवकर आल्याने त्या थोड्या उदास झाल्या होत्या. तेव्हा शिवमने तिला पुन्हा केव्हा तरी तुला घरी घेऊन जाईल म्हणून प्रॉमिस केलं. शिवमचं जेवण होतच आलं होतं. इतक्यात तो अचानक खोकायला लागला. त्याला खूप त्रास व्हायला लागला. ते पाहून सुहानी घाबरली आणि त्याला पाणी पाजायला लागली. तरीही तो खोकतच होता. सुहानीला काय करावं ते समजेना. तिला टेबलवर फोन पडलेला दिसला. ती डॉक्टरला बोलावण्यासाठी तो फोन घ्यायला लागली. इतक्यात शिवमने तिचा हात पकडला आणि तिला थांबवलं. तिने वळून शिवमकडे पाहिलं आणि ती शॉक झाली, कारण शिवम एकदम ठीक होता. त्याचा खोकलाही गायब झाला होता. त्याला ठीक पाहून तिच्या जीवात जीव आला. शिवम, तुम्ही ठीक आहात? तिचं हृदय अजूनही जोरात धडधडत होतं. रिलॅक्स सुहानी, मी एकदम ठीक आहे. मी फक्त मजाक करत होतो. तू माझी किती काळजी घेतेस, किती परेशान होतेस माझ्यासाठी. मला फक्त तुझ्या चेहऱ्यावरचे हावभाव बघायचे होते, शिवम शांतपणे म्हणाला. आता सुहानीला राग आला. शिवम, कोणत्याही मजाकची एक हद्द असते आणि जे तुम्ही आता केलं ना ते खूप वेडेपणाचं होतं आणि मला ते अजिबात आवडलं नाही, सुहानी नाराजीने म्हणाली. सुहानीचा जीव आता शिवममध्ये गुंतला होता. त्याला काही होण्याची कल्पनाही आता तिला सहन होत नव्हती. पण माझ्या गळ्यात अजूनही काहीतरी प्रॉब्लेम आहे असं वाटतंय, शिवम परत नाटक करत म्हणाला. सुहानीने परत काळजीने त्याच्याकडे बघितलं, पण तो नाटक करत आहे हे पाहून तिने रागाने डोळे मोठे करत त्याच्याकडे पाहिलं. ओ, मला वाटतं माझी बायको खूपच जास्त भडकली आहे, शिवम रोखून तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. बस झालं शिवम, मी ना खरंच खूप भडकले आहे. तुमचे हे जोक ना मला अजिबात आवडले नाहीत. तुम्हाला माहीत आहे जेव्हा तुम्ही तो मजाक केला तेव्हा मला काय वाटलं असेल? पण जाऊ द्या, तुम्हाला काय फरक पडतो? ती खूपच चिडली होती. ठीक आहे, मग सांग ना.
तू सांगितल्यावरच तर माहिती होईल की फरक पडतो की नाही. तो बोलत बोलत तिच्याजवळ जात होता आणि ती मागे मागे सरकत होती. शेवटी त्याने तिला भिंतीजवळ कैद केलं आणि एका हाताने तिचा रस्ता अडवला. काय म्हणत होतीस तू? तुला काय वाटलं? तो तिच्या डोळ्यांत खोलवर पाहत होता आणि त्याच्या जवळीकीमुळे तिच्या हृदयाचा ठोका चुकला. तिला काय बोलावं ते समजेना. शिवम, परत असा मजाक करू नका, ती कशीबशी बोलली. आपल्या जवळ येण्याने सुहानीवर होत असलेला परिणाम पाहून शिवम गालात हसत होता. सुहानी दुसऱ्या बाजूने तिथून बाहेर पडायला लागली, पण शिवमने तो रस्ताही बंद केला. आता सुहानी पूर्णपणे त्याच्या कैदेत होती. आणि जर मी परत केला तर? तो खोडकरपणाने तिच्याकडे पाहत म्हणाला. तो आता तिच्या खूप जवळ आला होता. तिच्या हृदयाची गती कमालीची वाढली होती. तिचे श्वास फुलायला लागले होते. त्याचं लक्ष तिच्या ओठांकडे गेलं. तिचे ते थरथरणारे ओठ बघून त्यांना आपल्या ओठांमध्ये कैद करण्याची इच्छा त्याला झाली. त्याला स्वतःचंच आश्चर्य वाटलं. इतक्या वर्षांनंतर कुणीतरी त्याच्या हृदयाचे दरवाजे ठोठावत होतं. आता फक्त तो दरवाजा उघडण्याचा उशीर होता. त्याचं मन सुहानीकडे आकर्षित झालं होतं आणि ही गोष्ट हळूहळू त्याच्या लक्षात यायला लागली होती. सुहानीला काय करावं ते समजत नव्हतं. त्याची ती नजर तिला खूप बेचैन करत होती. मी पाणी आणायला जाते, म्हणत ती खाली वाकून त्याच्या हातांच्या कैदेतून बाहेर पडली. सुहानी, काळजी करू नकोस. तू माझ्यासोबत असताना मला काहीच होऊ शकत नाही, तो म्हणाला. त्याच्या त्या वाक्याने सुहानी थबकली आणि तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. शिवमही तिच्याकडे पाहून गालात हसत होता. शेवटी तो सुहानीचा मूड ठीक करण्यात यशस्वी झाला होता. शिवमने आपली तब्येत खराब असल्याचा केलेला मजाक तिला अजिबात आवडला नव्हता. काही क्षणांसाठी तिच्या काळजाचा ठोका चुकला होता. ती खूप घाबरली होती. शिवम सुरक्षित राहावा एवढीच तिची इच्छा होती. पण आता शिवमच्या त्या एका वाक्याने तिला खूप बरं वाटलं. ती हसत तिथून निघून गेली. खाली जाऊन ती आईच्या कामात मदत करायला गेली. आई सुहानी परत आल्याने खूप खुश होत्या. दिशाही त्यांच्याबरोबर गप्पा मारायला आली आणि त्या तिघी आज दिवसभर काय केलं त्या गप्पा मारत बसल्या. इतक्यात पोलीस तेथे आले. सगळ्यांना वाटलं की गुन्हेगार पकडला गेला आहे. शिवमही निरोप मिळताच खाली आला. पोलिसांनी त्यांना सांगितलं की ज्याने तो अपघात केला आहे त्याने दुसऱ्याच व्यक्तीची कार चोरून तो अपघात केला होता. पोलिसांनी त्याला पकडण्यासाठी सापळा रचला होता, पण ऐनवेळी तो त्यांच्या हातात येता येता राहिला. तो आता फरार झाला आहे, पण पोलीस आपला प्रयत्न चालूच ठेवतील. ते ऐकून घरचे सगळे टेन्शनमध्ये आले. त्यांनी पोलिसांना त्या व्यक्तीला लवकरात लवकर पकडण्याची विनंती केली. पण शिवम मात्र वेगळाच विचार करत होता. त्याला आता बरं वाटत होतं.
आणि या प्रकरणाची शहानिशा आता तो स्वतः करणार होता. सुहानी आणि आईच्या चेहऱ्यावर टेन्शन बघून त्या दोघींनाही त्याने समजावून सांगितलं आणि यापुढे जास्त काळजी घेण्याचं प्रॉमिस केलं. सुहानी जेव्हा बेडरूममध्ये आली तरी ती काळजीतच होती. शिवम आपल्या बाजूला झोपला होता. मध्ये उशांची भिंत होती आणि सुहानी कधी आपल्या जागेवर येऊन झोपते याची तो वाट पाहत होता. सुहानी बेडवर येऊन बसली. त्यावेळी त्याला कळलं की ती रडत होती. तो उठला आणि त्याने तिच्या डोळ्यांतून आलेलं पाणी हळुवारपणे पुसलं. सुहानी इमोशनल होऊन त्याच्याकडे पाहत होती. क्रमशः कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.